सुद्धा हा त्रास देताय तुम्ही जनतेला, फक्त त्रास देताय, त्रास देताय तुम्ही. होती.
व्हिडिओ काढतो तू?
हो, काढतोय ना, काढतोय ना.
काढ ना मग.
मग मी विचारतोय मी.
मला विचार, तिकडे विचारायचं, माझ्याजवळ नाही विचारायचं.
कोणाला विचारायचं? तुम्ही नाही तर सर राईट तुमचे फक्त MH 12 असल्यामुळं.
त्यांना विचार, त्यांना विचार.
सर तुमच्याशी बोलतोय मी. तिथं सिम्बॉल नाही, काहीच नाही. माझ्यासारख्या 15 गाड्या उभ्या होत्या. मला ना फक्त नाव पाहिजे त्यांचं. साहेब, गाडी आपली CBS जवळ उभी होती.
व्हिडिओ काढतो तू?
हो, काढतोय ना, काढतोय ना.
काढ ना मग.
मग मी विचारतोय, मी तुम्हाला विचारतोय की गाडी CBS जवळ उभी होती.
त्यांना विचार, त्यांना मला विचार, तिकडे विचारायचं, माझ्याजवळ नाही विचारायचं.
कोणाला विचारायचं? तुम्ही नाही तर सर राईट तुमचे आहे ना, गाडी उचलून आणण्याचे राईट तुमचे आहे ना?
त्यांना विचार, त्यांना विचार. क्या हुआ भाई?
नाही, पण तुमचं बोलण्याचा प्रश्न नाही ना. त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही उचलली ना गाडी.
कोणती गाडी? फोर व्हीलर आहे?
हां, उचलली फक्त MH 12 असल्यामुळं.
नहीं नहीं, वैसा नहीं है बॉस, एक गाड़ी है.
हां, तसंच आहे, मी बघितलं, कारण माझ्यानंतर लगेच इनोवा उभी राहिली तिथं.
मेरी बात सुनो, मेरी बात सुनो, एक गाड़ी है, एक ही करके लेके आते ऐसा रे.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे, ठीक आहे, बघू ते सरांशी. ही डिझायर.
किती मिनिटासाठी लावली?
हां सर, सर सर तुमच्याशी बोलतोय मी.
इनका है बता दे वीडियो, कहाँ से गाड़ी उठाए इनका बता दो सब.
मला फक्त कारण सांगा फक्त.
नो पार्किंग में क्या गाड़ी बता दो इनको, वीडियो कॉल.
नो पार्किंगमध्ये गाडी नव्हती तिथं, नो पार्किंगचा हे पण नव्हता, बॅनर पण नव्हता. सर तुमच्याशी बोलतोय मी.
हा, पहिले तू बोलून घे, नंतर काढत बस.
नाही नाही, मला नाही बोलायचं.
ते बोलतील तुझे.
मग व्यवस्थित बोला ना तुम्ही. तुम्ही डायरेक्ट ते काय म्हणता, त्या पोरांशी बोलून घ्या.
अरे बोल,
ते पोरांचा राईट आहे का गाडी उचलायचा?
त्यांचे पोरांचे मोबाईलमध्ये व्हिडिओ राहता ना, कुठून आणलेली गाडी ते दाखवतील असा.
तर ठीक आहे, ठीक आहे. हां, मला माहिती आहे, मला माहिती आहे कुठं होती. मला फक्त त्यांच्याशी बोलायचं आहे. सर, गाडी नो पार्किंगमध्ये नव्हती, गाडी भरपूर गाड्या उभ्या होत्या.
ए इनके गाड़ी का देखो, नो पार्किंग में है क्या नहीं?
सर तुम्ही सरकारी कर्मचारी आहे.
इनके गाड़ी नो पार्किंग में है क्या नहीं, इनको बता दो. हाँ, कौन सी गाड़ी है?
Dzire, Dzire.
Dzire, Dzire.
कोणती नो पार्किंग? तिथं सिम्बॉल नाही, काहीच नाही. माझ्यासारख्या 15 गाड्या उभ्या होत्या. नाही, मला दाखवून द्या आत्ता. 15 गाड्या उभ्या आहे. फक्त MH 12 असल्यामुळे तुम्ही माझी गाडी उचलली. फक्त MH 12 असल्यामुळे उचलली. हो, माझी गाडी एवढ्या कोपऱ्यामध्ये असून सुद्धा काढली, कोपऱ्यामध्ये असून सुद्धा.
एकट्याची गाडी नाही आणली तुझी.
हा त्रास देताय तुम्ही जनतेला, फक्त त्रास देताय, त्रास देताय तुम्ही, त्रास देताय.
अरे भाई.
फक्त तुम्हाला हे करायचं, फक्त काहीतरी हे करायचं. ठीक आहे.
बघितलं का मी? एक ही माझी गाडी आहे, याच्यामध्ये उभी होती. तिथं ऑलरेडी काम असल्यामुळं मी तिथं उभा होतो आणि गाडी तिथं नेली आणि तिथून 10 ते 15 मिनिटात माझी उचलली. माझ्या आधी अर्धा तास आधी लोकांच्या गाड्या उभ्या असतील तिथं, तर तिथून ही माझी गाडी. आणि त्यात ते कोणते आता जे साहेब आहे, उत्तर द्यायलाही तयार नाही ते, अजिबात उत्तर देत नव्हते. आणि मला म्हणे, आणि ते जे गाड्या उचलतात ना ते मुलं, त्यांच्याशी बोलून घ्या म्हणे. आता त्यांचा अधिकार आहे का? आणि मी त्यांच्याशी का बोलू? माझी गाडी त्या मुलांनी नाही उचलली, यांनी सांगितलं म्हणून ती गाडी उचलली. त्यांचं नाव सांगता येईल का? साहेबांचं नाव काय होतं? गाडीत बसलेले? नाही नाही, ज्यांनी त्या हवालदार सरांचं.
सार्थक.
सर, ते आले ना गाडी घेऊन टोईंग करून, मला ना फक्त नाव पाहिजे त्यांचं. मी जोशी सर का? हो, करायला दादा आता.